महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले.
त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील ना त्या सगळ्यांना, जे जे कोण असतील यांना शोधून ठेचलं पाहिजे, यांना गाडलं पाहिजे. कारण की एक लक्षात घ्या, हे संपूर्ण जे आपला जो इतिहास आहे, या इतिहास आपण कालांतराने काय होणार आहे, जर आपण वेळेस यांना आळा घातला नाही तर इतिहासाला हे वेगळं वळण देण्याचं काम हे चालू करतील. कालांतराने उद्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक वेगळं, म्हणजे आज मला सांगा ना, देवा संपूर्ण जगभरात असे अनेक मोठे योद्धे होऊन गेले, पण एकमेव छत्रपती शिवाजी महाराज आहे की ज्यांची आपण प्रतिमा देवारात ठेवतो. का ठेवतो? तर बाकीच्यांनी त्यांचं साम्राज्य वाढवण्याकरता त्यांनी लढाया केल्या. शिवाजी महाराजांनी लढाई केली तर संपूर्ण ह्या देशातले जे लोकांवरती होणारा अन्याय ते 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 छाटण्याकरता आणि परकीय आक्रमण आक्रमण रोख रोखून फार स्त्रिया असतील आणि वयोवृद्ध लोक असतील, संपूर्ण समाजातल्या घटकांची त्यांनी संरक्षण, हाच एकमेक त्यांच्या त्यांच्या मनात एक उद्दिष्ट होतं. आणि काय बोलणार, म्हणजे म्हणजे अक्षय किळसवाणी प्रकार आहे.
पण अशा व्यक्तींचे, अशा कलाकारांचे फोटो जे आहेत ते मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत भेटत आहेत आणि त्याचबरोबर काही संघटना ज्या आहेत राईट विंगच्या त्यांच्यासोबत पण फोटोज आहेत,
गेल्या काही दिवसापासून
इतिहासकारांसोबत देखील काही आहेत.
हा इतिहासकारांसोबत पण फोटोज आहेत. आणि दुसरं एक राजे, हे कलाकार आहेत, साहित्यिक नाहीयेत किंवा इतिहासकार नाहीयेत.
अगदी बरोबर.
मग अशा ह्याच्यावर जर असं जर वादग्रस्त वक्तव्य करत असतील तर त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीने करायला पाहिजे?
कारवाई तर झालीच पाहिजे, त्यांना तुरुंगातच टाकलं पाहिजे, देशद्रोहाचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्यांनी आणि
सर, तुम्ही अमित शहांना कधी भेटणार आहे? याला घेऊन काय?
याच्या अगोदर सुद्धा भेटलोय मॅडम, आणि आता सुद्धा या एक दोन दिवसात आम्ही त्यांना त्यांची भेट घेणार आहे, मी घे स्वतः घेणार आहे.
गेल्या काही दिवसापासून बघितलं जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना वारंवार त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशी अनेक घटना गेल्या काही दिवसात झालेल्या आहेत, त्याचीच ही पुनरावृत्ती आहे राहुल सोलापूरकर.
सुधांशु त्रिवेदी प्रकरण असेल, त्याच्या आधीही झालेली आहेत, नंतरही झालेली आहेत.
हा
ते तर एका पक्षाचे खासदार देखील आहेत.
हा.
सुधांशु त्रिवेदी एका पक्षाचे खासदार देखील.
सुधांशु त्रिवेदी, हा.
नाही, हे बघा, खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील किंवा पत्रकार असतील किंवा कोण उद्योग उद्योजक असेल, कुठल्याही क्षेत्रात जरी काम करणारे असतील तर कोणालाही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना ठेचून त्यांना गाडलं पाहिजे.
हो, भाजपचे खासदार आहेत.
ते म्हणतो ना आपण, ही चूक नाही तर घोड चूक आहे आणि त्याला माफी असूच शकत नाही.
पण ते त्या व्हिडिओमध्ये बोलताना म्हणतात की अशा बरं ठामपणे म्हणतात की अशा प्रकारचे पुरावे आहेत म्हणून.
बरोबर आहे. म्हणजे औरंगजेबच्या भेटीला जाताना जर रावल्याचा जर विचार केला तर त्याचं म्हणणं असं असणार, त्यांनी महाराजांना लाच दिली म्हणून ते भेटीला गेले. ते तसं नसतं, त्यांच्या शौर्याचं ते प्रतीक होतं. लाच कोण लाच घेणाऱ्यापैकी महाराज कधीच नव्हते. नाही तर आज आपण त्यांना दैवत म्हणून किंवा आपण त्यांचा एवढ्या तीनशे वर्षाहून अधिक वर्ष गेल्यानंतर देखील आपण त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा जे मिळ घेतो, त्याची लायकी काय राहुलाची किंवा अशा लोकांची.
कोरोना.